नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
सर्वांना आवडणारी अगदी पौष्टिक अशी मेथीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया.
सगळ्यांची आवडती मेथीची भाजी बनवण्यासाठी पहा, इथे मी एक जुडी अशी Methi साफ करून घेतलेली आहे. ही पहा, अशी जिथपासून मेथीचा कोवळा देठ आहे तिथपासून अशी तोडून घ्यायची. ही मेथीची भाजी आपल्याला चिरून घ्यायची नाही. तर आता ही मी दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहे. मेथीची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पहा, इथे मी सात ते आठ असे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नाहीत म्हणून मी जास्त घेतल्यात, ह्या आपल्या आवडीप्रमाणे वापरायच्या. आणि इथे असे एक मूठभर असे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, हे कच्चे वापरले तरीही चालतात. आणि एक चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या. आणि इथे मी दोन असे मोठे चमचे मूगडाळ घेतलेली आहे, ही आपल्याला भिजून घ्यायची नाही. आणि आता आपण डाळ बाजूला ठेवूया आणि हे मिरची, शेंगदाणे, लसूण हे आपण खलबत्त्यात असं कुटून घेऊया. आपल्याला हे मिक्सरला लावायचं नाही, कारण मिक्सरला लावल्यानंतर सगळं सारखंच होतं, म्हणून त्याची चव चांगली जरा येत नाही. सुरुवातीला एवढंच आपण आता चेचून घेऊया आणि हे बारीक झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे घालूया. डब्यासाठी अगदी पाचच मिनिटात ही भाजी तयार होते आणि चवीलाही छान लागते. मिरची लसूण बारीक झालेला आहे, तर याच्यात आता आपण मीठ आणि शेंगदाणे घालूया. आपल्याला हे एकदम असं बारीक करून घ्यायचं नाही, जरा जाडसरच असं कुटून घ्यायचं. हे पहा, आपली चटणी अशा प्रकारे कुटून तयार झालेली आहे. तवा तापलेला आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये दोन पळ्या असं तेल घालूया. तेल आपल्या आवडीप्रमाणे घालायचं. आणि ही भाजी आपल्याला लोखंडी तव्यात करायची. लोखंडी तव्यात भाजी केल्यामुळं कुठल्याही भाजीची चव बघा मस्तच लागते. आणि आता तेल तापलेलं आहे, त्याच्यात आता आपण अर्धा चमचा जिरे घालूया. आणि जिरे आपले चांगले तडतडलेले आहेत, तर आता आपण ही मुगाची डाळ त्याच्यात फ्राय करूया. ही मुगाची डाळ अशी फ्राय करून घातल्यानंतर मेथीच्या भाजीची चव अशी मस्तच येते. आणि एकदम असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय नाही करू द्यायची. तर आता आपण ही कुटलेली चटणी घालूया. आता ह्या चटणी आपण अशी फ्राय करून घेऊया. चटणी आपली मस्त अशी फ्राय झालेली आहे, तर याच्यात आता आपण स्वच्छ धुतलेली Methi घालूया.
आणि अशी पलटूया, म्हणजे सगळी Methi आपली तव्यात मावेल. आणि तुम्ही जर नवीन तव्यामध्ये असं मेथीची भाजी वगैरे करायला गेलात, कुठलीही भाजी जर करायला गेलं लोखंडी तव्यात तर काळी पडते, त्यामुळे शक्यतो आपला रोजच्या वापरातलाच तवा वापरायचा, म्हणजे भाज्या अशा काळ्या पडत नाहीत. भाजी थोडीशी पलटल्यानंतर परत उरलेली भाजी घालूया आणि भाजी अशी परतून घेऊया. भाजीला पाणी वगैरे घालून आपल्याला शिजवायची गरज पडत नाही. भाजी आपली मस्त परतून झालेली आहे. तर आता दोन मिनिट आपण त्याला झाकून ठेवूया. एकदम मंद आचेवर दोन मिनिट असं शिजवून द्यायचं. आपली भाजी तयार झाली का कशी पाहूया. तर हे पहा, आपली भाजी आता चांगली खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि मस्त शिजलेली आहे. सुगंधही असा छान येतोय. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.